पुण्यातील चांदणी चौकात पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना घडली असून एका कंटेनर ट्रकचा मोठा अपघात झालाय. ट्रकमध्ये बांधकामासाठी वापरले जाणारे मोठ्या प्रमाणावर लोखंडी रॉड्स होते. त्यामुळे या अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला असून क्लीनर हा गंभीर जखमी झालाय. जखमीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर घडली असून ट्रकमध्ये असलेले लांब लोखंडी रॉड्स हे योग्य प्रकारे बांधले गेले नसल्यामुळेच चालकाने अचानक ब्रेक मारताच मागील बाजूला असलेले रॉड्स जोरात पुढे सरकले आणि थेट ड्रायव्हरच्या केबिनमध्ये घुसले. यामध्ये चालक हा जागीच ठार झाला असून क्लीनर गंभीर जखमी झालाय. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मात्र रॉड्स इतके मोठे आणि जड होते की त्यांना हलवणे देखील कठीण झाले. या अपघातामागे ट्रकमध्ये लोखंडी रॉड्स ठेवताना केलेला निष्काळजीपणा आणि वाहतूक सुरक्षिततेच्या नियमांकडे केलेले दुर्लक्ष कारणीभूत ठरले असावे, असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.